दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याच्या दरात प्रचंड चढ उतार झाले. कधी साठ हजार, कधी पासष्ट हजारचा आकडा पार आणि मग पुन्हा थोडी घसरण. हे सगळे उलथापालथ का होते? कोणते घटक सोन्याच्या किमतीला प्रभावित करतात आणि दोन हजार पंचवीसमध्ये खास काय झालं? सर्वसामान्य गुंतवणूकदार, सोनं खरेदी करणारे आणि शेतकरी बांधव यांच्यासाठी ही माहिती खूप उपयोगी पडेल. चला तर मग सुरुवात करूया. सोनं म्हणजे केवळ दागिना राहिलेला नाही, ती एक सुरक्षित गुंतवणूक आहे. म्हणजे बाजारात अस्थिरता आली, शेअर बाजार कोसळला, महागाई वाढली किंवा राजकीय संकट निर्माण झालं तर लोक लगेच सोन्याकडे वळतात. का? तर कारण सोन्याची किंमत दीर्घकालीन दृष्टिकोनातून टिकून राहते, त्यामुळे त्यावर लोकांचा विश्वास अधिक आहे. सोनं हे कधीच झिरो होत नाही, त्यामुळे जेव्हा इतर गुंतवणुकीत धोका वाटतो तेव्हा लोक सोन्यात पैसे घालवतात. आता पाहूयात सोन्याच्या किमतीमध्ये चढ उतार म्हणजे व्होलॅटिलिटी का होते. पहिलं म्हणजे महागाई. महागाई वाढली की रुपयाची क्रयशक्ती कमी होते. अशा वेळी सोनं सुरक्षित वाटतं, त्यामुळे मागणी वाढते आणि किमतीही वाढतात. दुसरं कारण म्हणजे व्याजदर. जर आर बी आय किंवा यू एस फेडने व्याजदर वाढवलं तर लोक फिक्स डिपॉझिटकडे वळतात. सोनं म्हणजे नॉन यील्डिंग असेट, म्हणजे ज्यावर व्याज मिळत नाही, त्यामुळे व्याजदर वाढलं की सोन्याची मागणी थोडी कमी होते. तिसरं कारण म्हणजे डॉलरचं मूल्य. सोनं आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलरमध्ये विकलं जातं. जर डॉलर मजबूत असेल तर ते सोनं महाग वाटतं. डॉलर कमजोर झालं की इतर देशांसाठी सोनं स्वस्त होतं, मग मागणी वाढते. चौथं कारण म्हणजे जिओपॉलिटिकल तणाव. युद्ध, राजकीय अस्थिरता, निवडणुका, मोठ्या घडामोडी यांचा थेट परिणाम होतो. उदाहरणार्थ रशिया युक्रेन युद्ध किंवा इस्रायल गाझा संघर्ष. पाचवं कारण म्हणजे सेंट्रल बँकांची खरेदी. भारत, चीन, रशिया यांसारख्या देशांच्या केंद्रीय बँका सोनं साठवतात. ज्या वर्षी मोठी खरेदी होते त्या वर्षी किंमत वाढते. सहावं कारण म्हणजे गुंतवणूकदारांचा भावनिक कल. शेअर बाजारात घसरण झाली की लोक घाबरतात, मग ते ई टी एफ्स, म्युच्युअल फंडमध्ये पैसे काढून ते सोन्यात घालतात. दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याच्या किमतींवर परिणाम करणाऱ्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या. पहिली घटना म्हणजे यू एस मधील महागाई वाढली. जानेवारी ते मार्च दरम्यान अमेरिकेत सी पी I वाढला, महागाई चार टक्केवर गेली. त्यामुळे सोन्याची किंमत पंच्याऐंशी हजार पासून ते नव्वद हजार पर्यंत गेली. दुसरं कारण म्हणजे यू एस फेडरल बँकेने व्याजदर वाढवलं. एप्रिलमध्ये फेडने व्याजदर वाढवलं, त्यामुळे डॉलर मजबूत झाला आणि काही दिवस सोनं स्थिर राहिलं. तिसरं कारण म्हणजे चीनची सोन्यात मोठी गुंतवणूक. फेब्रुवारीमध्ये चीनने पन्नास टन सोनं खरेदी केलं, ही एक मोठी आकृती होती. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत पुन्हा वाढली. चौथं कारण म्हणजे भारतामध्ये लग्नसराई आणि सण.
मार्च एप्रिल हा सोनं खरेदीचा सीझन आहे, त्यामुळे स्थानिक मागणी वाढते आणि किंमत देखील वाढते. याचा अर्थ सोन्याच्या किमतीवर आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक दोन्ही घटनांचा प्रभाव असतो. कधी कधी सोन्याच्या किमती फारशा बदलत नाहीत, यालाच म्हणतात लो व्होलॅटिलिटी. हे मुख्यतः अशा वेळी होतं जेव्हा बाजार स्थिर असतो, जेव्हा महागाई नियंत्रणात असते, जेव्हा शेअर बाजारात चांगली कामगिरी सुरू होते आणि जेव्हा कोणत्याही मोठ्या घडामोडी होत नाहीत. दोन हजार पंचवीसच्या एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात किंमत पंच्याऐंशी हजार ते त्र्याण्णव हजार यामध्ये स्थिर होती, यालाच म्हणतात लो व्होलॅटिलिटी. जर तुम्ही सोनं गुंतवणूक म्हणून पाहत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिलं म्हणजे दीर्घकालीन विचार करणं गरजेचं आहे. सोन्याची तात्पुरती किंमत घसरणार असली तरी दीर्घकाळ फायदा होतो. त्यानंतर एस आय पी किंवा दर महिन्याला थोडं थोडं खरेदी करणं योग्य राहील. त्याचबरोबर सोनं फक्त दागदागिने म्हणून न घेणं, digital gold, sovereign gold bond, E T F यांसारख्या पर्यायाचा विचार देखील करू शकता. त्यानंतर बाजाराचं निरीक्षण ठेवा. मोठ्या घडामोडी, महागाईचे आकडे, डॉलरचं मूल्य याचा अभ्यास करणं गरजेचं ठरू शकतं. म्हणूनच सोनं म्हणजे केवळ दागिना नाही, तर एक स्मार्ट गुंतवणूक आहे, पण तीही योग्य माहिती आणि वेळेवर केली पाहिजे. आज आपण सोन्याच्या किमतीत चढ-उतार का होतात याची सविस्तर माहिती घेतली. तुमचं यावर काय मत आहे? सोन्यात गुंतवणूक केली पाहिजे का? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.